हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कबीरनं पाहिलंय की इशिता त्याला नकार देत आहे, तेव्हा इशिता थोडी घाबरून म्हणाली, आपण आधीच मला डायमंड खरेदी करून दिलेत, आता जर मी डायमंडचं ड्रेस घातलं तर लोक मला पाहून अपहरण करून घेतील. इशिताचं बोलणं ऐकून कबीरने आपलं क्रेडिट कार्ड काढलं आणि स्टाफला देत म्हणाला की ते बिल पूर्ण करावं. त्यानंतर त्याने इशिताकडे पाहत शांतपणे सांगितलं, माझ्या असताना तुला कोणी हात लावणार नाही. अपहरण तर खूप लांबची गोष्ट आहे. मला फक्त हे हवंय की मिस्टर जॉन्सन समोर तू माझ्या पत्नीप्रमाणे दिसावी. मी जे काही करत आहे ते तुझ्यासाठीच आहे. मला माहीत आहे तुला हे सगळं आवडत नाही, पण मी असं कधीच म्हणणार नाही की तू माझ्यासाठी स्वतःला बदल. तू जशी आहेस तशी राहू शकतेस. तुला स्वतःमध्ये बदल करायचा असेल तर तो निर्णय तुझा आहे. पण या बिझनेस पार्टीत माझं नाव खूप मोठं आहे आणि अशावेळी मी ज्याला सोबत नेईन लोक तिच्याकडेच नक्कीच पाहतील. कबीरचं बोलणं ऐकून इशिता शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. दरम्यान स्टाफने कार्ड परत दिलं आणि निघून गेली. कबीरने इशिताला कपडे बदलायला सांगितलं आणि शोरूमच्या बाहेर गेला. थोड्याच वेळात इशिता बदलून बाहेर आली आणि आपल्या पसंतीचा ड्रेस घेऊन कबीरसोबत बाहेर पडली. ते दोघं शोरूममधून नुकतेच बाहेर पडले होते. इतक्यात सोहेल अनयाला घेऊन तिथे आला. अनयाला हा शोरूम पाहताच खूप आनंद झाला, कारण ती तिथे आधीही अनेकदा कपडे घेण्यासाठी आली होती. सोहेलला माहिती होतं की अनयाला अशा ठिकाणी शॉपिंग करायला आवडतं, म्हणून तो थेट तिथेच आला होता. दोघं आत गेल्यावर मॅनेजर खूप आनंदी झाला. आधी कबीर खन्ना त्याच्या शोरूममध्ये आला होता आणि आता सोहेल मित्तल आला आहे आला होता. मॅनेजरने सोहेलसोबत आलेली अनया पाहिली तेव्हा तो थोडा गोंधळला, कारण तो अनयाला ओळखत होता. पण तिला तिच्या भावासोबत न पाहता सोहेलसोबत पाहून त्याला थोडं विचित्र वाटलं. तरीही त्यानं जास्त विचार न करता अनयाला विचारलं, मॅडम, आपण सुद्धा पार्टीसाठी कपडे घ्यायला आला आहात का? कारण आत्ताच कबीर खन्ना आपल्या पत्नीला इथे घेऊन आला होता आणि तिच्यासाठी खूप सुंदर ड्रेस घेतला आहे. कबीरचं नाव ऐकताच अनयाच्या डोळ्यात चमक आली आणि सोहेलच्या डोळ्यात राग. आता त्याला कळलं की पार्टीत कबीर इशिताला घेऊन येणार आहे. तो मनातच विचार करत मॅनेजरला म्हणाला, शोरूममधले सगळ्यात महाग कपडे काढा, ते माझ्या पत्नीकरता पाहिजे आणि ड्रेस इतर कुणाकडेही नसावा. सोहेलचं बोलणं ऐकून मॅनेजर हसला, कारण त्याची शैली ही अगदी अगदी कबीरसारखीच होती. त्याने लगेच स्टाफला सांगून दोघांना प्रायव्हेट व्ही आय पी रूममध्ये पाठवलं. आणि त्यानंतर आता अनया आपल्या पसंतीचे कपडे पाहू लागली. ती आधीही इथे आली असल्याने तिला स्टाफची गरज नव्हती. ती स्वतःच कपडे निवडून चेंजिंग रूममध्ये जाऊन ट्राय करू लागली. आणि त्याचनंतर दरम्यान सोहेल बाहेर वाट पाहत होता. बराच वेळ झाला तरी अनया बाहेर आली नाही, तेव्हा तो चिडू लागला. अखेर तो चेंजिंग रूमजवळ गेला आणि दरवाजावर हलकं ठोठावलं. तो काही बोलणार इतक्यातच आतून अनया चिडून ओरडली, तुम्हा लोकांना काही समजत नाही का? तुम्हाला ठाऊक आहे ना मी कोणत्या साईजचे कपडे घेते? मग तसेच द्यायला हवे होते. हे कपडे मला फिट होत नाहीयेत. मी काही जाडी झाले नाहीये, मग हे फिट कसे नाही होत? मला याचाच मोठा साईज द्या. अनयाचं बोलणं ऐकून सोहेलच्या चेहऱ्यावर थोडंसं स्मित आलं. त्याला माहीत होतं की अनया थोडी भरली आहे, पण ती स्वतःवर दोष न देता कपड्यांवर दोष ठेवणारच. त्याने शोरूममधली काही कपडे पाहिले, त्यातले दोन निवडले आणि दरवाजा ठोठावला. अनयाला वाटलं की बाहेर स्टाफ उभा आहे. ती लगेच दरवाजा उघडून म्हणाली, लवकर या आणि माझे कपडे नीट करा. हे मला बसत नाहीत, पण मला हेच हवे आहेत. जर माझ्या साईजचे न मिळाले तर मी संपूर्ण शोरूम बंद करून घेईन. तुम्हाला माहिती नाही माझे पती कोण आहेत. ते फार श्रीमंत आहेत. हवं तर अशा दहा शोरूम्स विकत घेऊ शकतात. म्हणून शांतपणे माझं ऐका आणि माझे कपडे ठीक करा. असं म्हणताच अनयाने दरवाजा पूर्ण उघडला आणि त्यानंतर ती आपल्या ड्रेसची चेन लावण्यात इतकी गुंतली होती की दरवाजा उघडल्यावर समोर कोण उभा आहे हे तिला जाणवलंच नाही. सोहेल मात्र पाहत होता. अनया आपल्या कपड्याचा मागचा जीप लावण्याचा प्रयत्न करत होती आणि बोलण्यात त्याचं नाव घेत होती. जेव्हा अनया धमकी देण्याचा विचार करत होती तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हलकीशी हसू उमटलं, पण तिने स्वतःला आवरत घेत चेंजिंग रूममध्ये प्रवेश केला आणि काहीही न बोलता तिच्या ड्रेसची जीप लावायला लागला.
त्यानंतर अनयानं पाहिलं की स्टाफलाही झीप लावता येत नव्हती. त्यामुळे ती चिडून मागे वळली. पण तिच्या समोर अचानक सोहेल उभा असल्याचं पाहून ती दचकली आणि पटकन मागे झाली. त्या घाई गडबडीत तिच्या कपड्याचा एक भाग खांद्यावरून खाली सरकला आणि त्याचनंतर हे पाहून सोहेलने नजर वळवली आणि शांत आवाजात म्हणाला, तो बाहेरचा स्टाफ नव्हता म्हणून मी आत आलो. मला माहिती नव्हतं की तुला कपड्याची जीप लावायची आहे, म्हणून काही न बोलता आत आलो. सोहेलने नजरा वळवल्याचं पाहून अनया थोडीशी हसली आणि पाठमोरी होत म्हणाली, आता जेव्हा तू आत आलास आहेस तर कृपया माझ्या कपड्याची जीप लाव. मला हे कपडे ट्राय करायचे आहेत. आणि त्याचनंतर सोहेलने आरशातून तिच्या चेहऱ्याकडे एक नजर टाकली आणि मग नजरा बाजूला घेत झीप लावण्याचा प्रयत्न करू लागला. पण जीप अर्ध्यावर अडकली होती. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर ती लागत नव्हती. अनया त्रस्त होऊन लागली. अरे, धागा अडकला आहे बहुतेक, तो कापून बघ, लागेल कदाचित. तिचं म्हणणं बरोबर होतं. जीपच्या जवळ धागा अडकला होता, पण तिथे ना कात्री होती ना चाकू. सोहेल गोंधळला होता. त्याचा तो गोंधळलेला चेहरा पाहून अनया कपाळावर हात मारत म्हणाली, तू मला मूर्ख म्हणतोस, पण मूर्ख तर तूच आहेस. कात्री नाही, चाकू नाही तर तोंड वापर ना, दातांनी तो धागा तोड ना. तिच्या बोलण्यावर सोहेल गंभीरपणे म्हणाला, तुला वाटतं मी दातांनी कपड्याचा धागा तोडू? थांब दोन मिनिटं, मी स्टाफकडून कात्री आणतो. आणि त्याचनंतर तो वळला तशी अनयाने त्याचा हात धरून ओढलं. अचानक ओढल्यामुळे तो तिच्यावर आदळला. चेंजिंग रूम छोटी असल्याने दोघांना उभं राहणंही कठीण होतं. सोहेल कसाबसा स्वतःला सावरत होता. अनया त्याच्याकडे पाहत राहिली, पण मग खोल श्वास घेत म्हणाली, पहा, मला माहिती आहे तुला माझ्याजवळ यायचं नाही आणि मलाही नाही, पण परिस्थिती अशी आहे की आपल्याला जवळ राहावं लागेल. तू फक्त तो धागा तोड आणि मग निघून जा. सोहेलने क्षणभर तिच्याकडं पाहिलं आणि मग काही न बोलता तिला हळूच वळवलं. जीपच्या जवळ येऊन त्याने दातांनी धागा तोडायला सुरुवात केली. त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या पाठीला जाणवला. अनया आरशातून हे सगळं पाहत होती.
तिला वाटलं नव्हतं की सोहेल इतका जवळ आल्यावर तिच्या अंगात अशी विचित्र झिनझिनी निर्माण होईल. ती पहिल्यांदाच असं काही अनुभवत होती. काही वेळाने सोहेलने धागा तोडला आणि जीप पूर्ण लावली. कपडे व्यवस्थित बसल्याचं जाणवताच अनयाच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. ती आरशात स्वतःकडे पाहत हसली आणि त्याचनंतर तेवढ्यात तिची नजर सोहेलच्या हातात असलेल्या दुसऱ्या कपड्यांवर गेली. बहुतेक तेही तिच्याचसाठी होते. ती ते घेत म्हणाली, तू बाहेर जा, मी बाकी कपडे ट्राय करते. सोहेल तिच्याकडे पाहत मिश्किल हसला. तो म्हणाला, का रे, आता मला बाहेर का पाठवते आहेस? थोड्याच वेळापूर्वी तर माझ्यासमोरच कपडे बदलत होतीस ना? आता अचानक काय झालं? आता माझ्यासमोर बदलायचं नाही का तुला? आणि त्यानंतर असं म्हणत त्याने अनयाच्या खांद्यांवरून थोडं खाली झालेल्या कपड्याला नीट तिच्या खांद्यापर्यंत ओढलं आणि एक कटाक्ष टाकत हसला. मग तो बदलायच्या खोलीतून बाहेर गेला. अनया त्याला जाताना पाहतच राहिली. त्याने तिला दिलेला टोमणा तिच्या मनाला लागला, पण त्या क्षणी तिने पाय आपटला आणि हातातले कपडे बघू लागली. काही क्षणातच तिच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली. रात्रीचा वेळ होता. इकडे कबीर तयार होऊन हॉलमध्ये बसला होता आणि सतत घड्याळाकडे बघत होता, कारण इशिता खूप वेळापूर्वी तयार होण्यासाठी खोलीत गेली होती, पण अजूनही बाहेर आली नव्हती. त्यामुळे त्याचा राग वाढत चालला होता. जानकी खन्ना आणि जान्हवी खन्ना दोघीही तिथेच बसून कबीरचे भाव पाहत होत्या. त्याच्या चेहऱ्यावरचं वैतागलेपण पाहून दोघींनाही हसू आवरत नव्हतं. शेवटी त्यांनी हसणं थांबवायचा प्रयत्न सोडून दिला. जानकी खन्ना मोठ्याने हसत म्हणाली, कबीर, आजकाल तू इशिताची थोडी जास्तच काळजी घेत नाहीस का? तूच तिला नीट तयार होऊन यायला सांगितलं होतंस ना? आता ती तयार होण्यात थोडा वेळ घेत आहे तर एवढा राग कशाला? कबीरने डोळे बारीक करून उत्तर दिलं, दीदा, मी तिला तयार हो म्हणालो होतो, पण एवढा उशीर करून नाही. मला शक्य तितक्या लवकर पार्टीला पोहोचायचं आहे आणि ही बाई आहे की सगळंच उशीर करून ठेवत आहे. आणि त्यानंतर कबीरच्या उत्तरावर जानकीने जान्हवीकडे पाहिलं, पण त्या काही बोलण्याआधीच त्याचं लक्ष जिन्याकडे गेलं. इशिता खाली येत होती. तिने सुंदर गाऊन घातला होता आणि ती अतिशय मोहक दिसत होती. जानकी आणि जान्हवी दोघींच्याही नजरा तिच्यावर खिळल्या.
कबीरनेही त्यांच्याकडे पाहिलं आणि मग तोही आपसुकच इशिताकडे बघू लागला. तो सोफ्यावरून उठला, कारण इशिता हसत त्याच्याकडे येत होती. पण चालता चालता तिची नजर जान्हवी आणि जानकीकडे गेली. त्यामुळे ती थेट कबीरकडे न जाता जान्हवीकडे गेली. कबीर मात्र तोंड उघडून तिच्याकडेच पाहत राहिला. त्याचा असिस्टंट तिथेच होता. तो कबीरच्या कानात कुजबुजला, सर, तोंड तरी बंद करा ना. येथे खूप माशा आहेत, एखादी आत शिरली तर? हे ऐकताच कबीर भानावर आला आणि रागाने त्याच्याकडे कटाक्ष टाकला. जानकी खन्ना हसत म्हणाली, इशिता, तू आज फारच सुंदर दिसतेस. देव करो तुला कुणाचं वाईट नजरेनं पाहणं लागू नये. इशिता लाजून हसली. जानकीनेही तिचं कौतुक करत तिची नजर उतरवली. तेवढ्यात असिस्टंट पुन्हा म्हणाला, जर तुमचं कौतुक संपलं असेल तर मी मॅडमला घेऊन जाऊ का? बराच उशीर झालाय आणि सरही वाट पाहत आहेत. हे ऐकून जानकी आणि जान्हवी दोघींचं लक्ष पुन्हा कबीरकडे गेलं, जो अजूनही इशिताकडेच बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकं स्मित आणि थोडीशी बेचैनी होती, जी फक्त त्याच्या आई आणि आजीला जाणवत होती. इशिता असिस्टंटचं बोलणं ऐकून कबीरकडे आली. कबीरने आधी तिला निरखून पाहिलं आणि मग तिचा हात धरून थेट घराबाहेर निघाला. हे पाहून असिस्टंट जान्हवी आणि जानकीकडे वळून म्हणाला, लवकरच तुमच्या मुलाला समजेल की त्याला मॅडमवर प्रेम झालं आहे. काळजी करू नका, मी त्याला त्यांचं प्रेम ओळखायला लावेनच. त्यानंतर हे बोलून तोही हसत निघून गेला. असिस्टंट निघून गेल्यावर जानकीने जान्हवीकडे पाहून म्हणाली, कबीरला इशिताची एवढी काळजी घेताना पाहून मला फार बरं वाटतं. खरं सांगायचं तर आपण इशिताचं लग्न कबीरशी लावून आम्ही अगदी बरोबर केलं. तू खूप योग्य निर्णय घेतलास. मला आनंद आहे की कबीरच्या आयुष्यात इशितासारखी मुलगी आहे. आता फक्त असं व्हावं की मी मरायच्या आधी माझ्या पंतवाचं मुख बघू. त्यानंतर मी शांतपणे डोळे मिटू शकते. हे ऐकून जान्हवीने थोडं चिडून उत्तर दिलं, आई, असं काही बोलू नका. तुमचं अजून खूप आयुष्य आहे. तुम्ही फक्त पंतवाचंच नाही, त्यांचं लग्नसुद्धा पाहाल. आता पुढे अशी नकारात्मक बोलणी करू नका.
गाडीमध्ये. इशिता थोडी घाबरलेली होती. तिचे हात तिने घट्ट धरले होते. कबीर तिच्या शेजारी बसलेला होता. त्याने तिची भीती ओळखली आणि शांतपणे तिच्याजवळ सरकत तिचे हात हातात घेत म्हणाला, घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. कबीरचं बोलणं ऐकून जी आधीपासूनच खूप घाबरली होती तिची भीती आता थोडी कमी झाली. ती हळूहळू कबीरकडे पाहत म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही माझ्यासोबत असाल, पण मला भीती वाटते की तिथे लोकांशी मी कशी बोलू, कारण मी आजपर्यंत अशा पार्टीला कधी गेले नाही आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तिथे खूप सारे सेलिब्रिटी येणार आहेत, म्हणून थोडी घाबरल्यासारखं वाटतंय. इशिताचं बोलणं ऐकून कबीर तिच्याकडे पाहू लागला. पुढच्या सीटवर बसलेला असिस्टंट मागे वळून म्हणाला, मॅडम, तुम्हाला इतकं घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्हाला माहीत नाही सरचं नाव किती मोठं आहे. तिथे येणारे सगळे सेलिब्रिटी सरलाच भेटायला येतात आणि मी खात्रीने सांगू शकतो ते सगळे तुमच्याशीही बोलतील, कारण तुम्ही सरसोबत येत आहात. आमचे सर उगाच नाव कमावलेले नाहीत, बिझनेस जगतात. सरला सगळे ओळखतात आणि आज तर त्यांना अवॉर्डही मिळणार आहे. म्हणूनच बहुतेक लोक तिथे सरलाच भेटायला येत आहेत. असिस्टंटचं बोलणं ऐकून इशिता थोडी आश्चर्याने कबीरकडे पाहत म्हणाली, म्हणजे ते लोक स्वतः तुमच्याकडे येतात? मी तर नेहमी ऐकले की लोक अभिनेत्यांना भेटण्यासाठी मागे लागतात, पण असं कसं शक्य आहे की ॲक्टर ॲक्ट्रेस तुमच्या मागे धावतात? तुम्ही काही सेलिब्रिटी नाही ना? त्यानंतर इशिताच्या निरागस बोलण्यावर कबीर तिच्या डोळ्या डोक्यावर हलकं थाप देत हसत म्हणाला, तू खरंच भोळी आहेस इशिता. तुला माहीत नाही का मी कोण आहे? तुझा नवरा कबीर खन्ना, खन्ना इंडस्ट्रीजचा एकमेव मालक. माझ्या अंतर्गत अनेक कंपन्या चालतात. जे सेलिब्रिटींबद्दल तू बोलत आहेस ना, त्यांचे जवळजवळ सगळे कॉन्ट्रॅक्ट माझ्या कंपनीसोबत आहेत. म्हणूनच तू कबीर खन्नाची पत्नी म्हणून आत्मविश्वासाने वागायला पाहिजे, जसं इतर महिला वागतात. कारण मी तुला ओळखतो, तू फार निरागस आहेस. लोक तुझा फायदा घेऊ शकतात, पण तिथे असं होऊ देऊ नकोस. कोणी जवळ येऊन बोलण्याचा प्रयत्न केला तर थोडं अंतर ठेव. काही लोक फार लवकर जवळ येण्याचा प्रयत्न करतात.
आणि त्यानंतर, ऐक इशिता, मी तिथे सतत तुझ्याजवळ नसणार. कदाचित मिस्टर जॉन्सन आणि तुझ्या भावासोबत काही चर्चा करावी लागेल, त्यामुळे तू काही वेळ एकटी राहशील किंवा अनाया तुझ्यासोबत असेल. पण जिथे कुठे जाशील बॉडीगार्डसोबत जा. आपल्या मागे दिसणाऱ्या त्या तीन चार गाड्या बघतेस बघतेस ना, त्यात मी तुझ्या सुरक्षिततेसाठी लेडी बॉडीगार्ड ठेवले आहेत. आणि हे कोणालाही कळायला नको की तू माझी पत्नी आहेस, नाहीतर काही लोक तुला टार्गेट करू शकतात. कबीरचं बोलणं ऐकून इशिता गोंधळून विचारते, म्हणजे म्हणूनच तुम्ही तिथे कोणालाही सांगू इच्छित नाही की मी तुमची पत्नी आहे? मला तर वाटलं तुम्ही मला पत्नी म्हणून स्वीकारलंच इच्छित नाहीत म्हणून असं म्हण म्हणत आहात. आणि त्यानंतर इशिताचं बोलणं ऐकून कबीर किंचित गंभीर होत म्हणाला, तुला असं का वाटलं? मी तुला बाहेर पत्नी म्हणून ओळख करू देत नाही याचं कारण एकच आहे. माझे अनेक शत्रू आहेत, ते माझ्यावर सूड घेण्यासाठी तुझा उपयोग करू शकतात. म्हणून मी माझं कुटुंब नेहमी खाजगी ठेवलं आहे आणि तुलाही तसंच ठेवलं जाईल. मला नकोय की जगाची नजर तुझ्यावर जावी. जर पार्टीत कुणी विचारलं की तू कोण आहेस तर सरळ सांग की तू आमच्या घरची सदस्य आहेत. काही लोक जबरदस्तीने तुला उत्तर द्यायला भाग पाडतील, पण तू कोणालाही खरं सांगायचं नाही. कबीरचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, ठीक आहे, जसं तुम्ही म्हणता तसं करेन. कोणी विचारलं तरी मी काही सांगणार नाही. इशिताचं उत्तर ऐकून कबीर तिच्याकडे पाहत हसला. थोड्या वेळाने असिस्टंटने गाडी एका मोठ्या हॉटेलसमोर थांबवली. गाडी थांबताच कबीरने पाहिलं, तिथे मोठ्या प्रमाणात मीडिया उपस्थित होती, जी रेड कार्पेटवर प्रत्येक सेलिब्रिटी आणि बिझनेसमॅनची वाट पाहत होती. हे पाहून कबीरने असिस्टंटला इशारा केला आणि स्वतः गाडीतून उतरला. इशिताला वाटलं तिला अजून बाहेर यायचं नाही म्हणून ती शांत बसली, पण कबीरने आपला हात पुढे केला आणि तिला बाहेर काढलं. इशिता खूपच घाबरलेली होती म्हणून तिने भीतीने कबीरचा हात घट्ट पकडला. कबीरने ते पाहून तिच्या हाताऐवजी तिचा हात आपल्या बाहूला धरायला सांगितलं आणि दोघे रेड कार्पेटवर चालू लागले.
मीडियाचे कॅमेरे सतत त्यांच्या दिशेने फ्लॅश होत होते आणि पत्रकार विविध प्रश्न विचारत होते. रेड कार्पेटच्या शेवटी दोघे थांबले तेव्हाच एका रिपोर्टर एक रिपोर्टर कबीरकडे माईक करून विचारतो, सर, ही मॅडम कोण आहेत? रिपोर्टरच्या प्रश्नावर कबीरने इशिताकडे पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं, फॅमिली मेंबर. तर मित्रांनो, उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.